माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचं छोटंसं कलाकृती करायला शिकणार आहोत. याचा उपयोग करून आपण वेगवेगळे decoration करू शकतो. पहिले आपण हे कृती कशी आहे ती पाहू, त्यानंतर त्याचं decoration कसं करता येऊ शकतं वेगवेगळ्या प्रकारे ते तुम्हाला दाखवता येईल. तर याच्यासाठी लागणारे जे मोती आहे, पांढरे आणि रंगीत मोती आहे, हे दोन्हीही पाच नंबरचे आहे. टुंगूस धागा चाळीस सात चाळीस नंबरचा आहे. त्यानंतर कात्री घेतलेली आहे, सुई सात नंबरची आहे आणि यामध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी याला दोऱ्याला गाठ बांधून घेणार आहोत. आणि सुरुवात आपली जी आहे ती इथून मधूनच होणार आहे. चार मोती घेऊन, चार मोती घेतलेले आहे पांढरे आणि या चारही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि इथे आपण याला गाठ बांधून घेणार आहोत. इथे गाठ बांधून घेतलेली आहे आणि दोरा आपण कट करून घेऊ आणि हा दोरा जो आहे पुढच्या मोत्यातून आणि त्यांच्या पुढच्या मोत्यातून काढून घेऊ. आणि आता आपण तीन रंगीत मोती घेणार आहोत. दोरा आपण इकडून इकडे काढलेला आहे, तीन मोती घेतलेले आहे आणि या याच डायरेक्शनने आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढणार आहोत आणि इथे सुद्धा आपण तीन रंगीत मोती घेणार आहोत. तीन रंगीत मोती घेतले, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा आपण काढणार आहोत आणि इथे परत आपण तीन रंगीत मोती घेणार आहोत. तीन रंगीत मोती घेतले, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून या पुढच्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत आणि इथे आता तीन रंगीत मोती घ्यायची आहे. तीन रंगीत मोती घेतले, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि हा जो पुढचा मोती आहे या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, या दोन रंगीत मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे या दोन्ही मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या पुढच्या रंगीत मोत्यातून दोरा पुढे काढायचा आहे आणि हे जे दोन मोती आहे पुढचे याच्यातून काढला, या दोन मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर इथे तीन पांढरे मोती घ्यायचे. तीन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. त्यानंतर एक दोन तीन, तीन मोत्यातून दोरा काढायचा. तीन मोत्यातून दोरा काढला आणि आता तीन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या मोत्यातूनही आपल्याला दोरा काढायचा आहे. त्यानंतर परत आपण एक दोन तीन या तिन्ही तर पहिल्या मोत्यातून दोरा काढला, दुसऱ्या मोत्यातून दोरा काढू आणि तिसऱ्या मोत्यातूनही दोरा काढू. आणि आता इथे तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, त्यानंतर या रंगीत मोत्यातून आणि पुढच्या रंगीत मोत्यातून. आणि आता आपली कलाकृती इथे पूर्ण झालेली आहे. तर आपण दोरा जो आहे नेहमीसारखा आतमध्ये ओवून घ्यायचा आणि गाठ बांधून मग कट करून घ्यायचा आहे. अशा रीतीने ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. आता याचा उपयोग करून आपण सजावट कशी करता येईल ते पाहू. आपण जे हे छोट्या कलाकृती बनवल्या आहे त्याचा उपयोग करून या प्रकारचं हा छोटा चौरंग राहील. मोठा चौरंग जर असेल तर हे जे आहे हे तयार करून जास्ती तयार करायचे आणि त्याचा उपयोग करायचा आपण. जर ही केलेली कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. याचाच उपयोग करून आपण ताटाभोवतीची रांगोळीसुद्धा करू शकतो आणि तुमच्या मनाने तुम्ही आणखीन वेगवेगळ्या प्रकारे त्या करून त्याचा उपयोग करू शकाल.